नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद महाभरती आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक. मित्रांनो बघा, आता तुम्हाला माहीत आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र टी ई टी महा टी ई टीची जाहिरात आलेली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये लगेच काही बदल करण्यात आलेले आहे आज. तर अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. जाहिरातीमध्ये काय बदल झाले ते आपण बघणार आहोत. नेमका काय बदल आहे तो तुम्हाला दिसेल. कृपया व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा, नेमके काय काय बदल झाले ते मी सांगू इच्छितो. तत्पूर्वी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या महा टी ई टी दोन हजार चोवीससाठी आपण आठशे नव्याण्णव रुपयात बॅच संपूर्ण प्लस टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. सर्व विषयांचे लाईव्ह लेक्चर्स आणि recorded batch plus test series फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयात मिळणार आहे. सोबत notes, P Y Q, P D F, e books हे सगळं फ्री मिळणार आहे आणि पास होण्याची लेखी हमी. आमच्या स्ट्रॅटेजीनुसार तुम्ही अभ्यास केला शंभर टक्के पास व्हाल. Nine six five seven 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 nine four nine five या नंबरवर व्हॉट्सॲप करा T E T T I T, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. त्यासोबतच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी आय टी दोन हजार चोवीस ही एक हजार नव्याण्णव रुपयाला आहे आणि हिच्यामध्ये टी ई टी इन्क्लूड आहे. पोलीस भरती नऊशे नव्याण्णव, सरळ सेवा नऊशे नव्याण्णव, एम पी एस सी स्पर्धा परीक्षेच्या सर्व बॅचेसवर नाईंटी फाईव्ह पर्सेंट प्लस तुम्हाला सूट मिळेल. ऑनलाईन ऑफलाईन टेस्ट सिरीज कोणत्याही पेड बॅचसोबत मोफत राहील आणि मागच्या वर्षींचे सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर मिळेल. व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी आणि व्हिडिओ किती वेळा बघता येईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि ॲप डाउनलोड करा आणि लगेच बॅच परचेस करा. बघा, महत्त्वाची माहिती काय काय आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. तर हे बघा, इथे आपण जर बघतो म्हटलं तर काय आहे सर, महा टी ई टी दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाची अपडेट. त्याच्यात बघा, सुरुवातीला ही टी ई टीची जाहिरात नऊ तारखेला आली. त्यावेळेस या ठिकाणी डी एड बी एड बघा, D Ed B Ed B A B S C जे लास्ट इयरला होते, अपियर होते, त्यांना अपियर म्हणून म्हणजे टॅब उपलब्ध नव्हता, अपियर म्हणून अर्ज अर्ज करता येत नव्हता. जसं सी टी ई टीमध्ये अपियर म्हणून सुद्धा आपण अर्ज करू शकतो, तर तसं यावेळेस टी ई टीमध्ये अपियर म्हणून अर्ज करता येत नव्हता. पण आता तुम्हाला सांगतो, डी एड बी एड त्यानंतर B A B S C last इयरला असलेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. अशा प्रकारची सुविधा टी ई टीचा फॉर्म भरत असताना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांचे फॉर्म भरून झालेले आहे, लक्षात घ्या, ज्यांचे फॉर्म भरून झालेले आहे तर त्यांनासुद्धा एडिट करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कृपया आता जेवढेही आपले अभियोग्यताधारक बांधव आहे, डी एड बी एड त्यानंतर बी ए बी एस सीवाले धारक बांधव आहे, या सर्वांनी जे अपियर आहे ते सगळे लोक फॉर्म भरू शकतात. नक्कीच हे सर्वांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.